बहुचर्चित शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा आणि शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवाव्यात अशी मागणी करत आज शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीकडून अंकली चौकात रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या रस्ता रोको आंदोलनात शेतकरी, विविध सामाजिक संघटना यांनी सहभागी होत शक्तिपीठ महामार्गाला कडाडून विरोध दर्शवला. रास्ता रोको आंदोलनामुळे सांगली कोल्हापूर मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी शक्तिपीठ महामार्ग रद्दच करावा आणि शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवाव्यात यासाठी आमचा लढा सुरूच राहील असं आंदोलनकारांनी सांगितलंय.
गोवा नागपूर हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आज रत्नागिरी नागपूर 166 हा हायवे शेतकऱ्यांनी बंद पाडलेला आहे, महासंघर्ष समितीच्या वतीनं बंद पाडलेला आहे आणि यावरती आज साधारणतः तास ते 2 तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. दोन्ही बाजूला चारही बाजूला 4 ते 5 किलोमीटरच्या रांगा लागल्या होत्या. मात्र शेतकऱ्यांना, शेतकरी संघर्ष समितीच्या नेत्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि या दडपशाहीचा आम्ही निषेध करतो. पोलिसांनी कितीही दडपशाही केली, कोणाला कितीही अटका केल्या तरी हा संघर्ष थांबणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे ही प्रमुख भूमिका संघर्ष समितीची आहे. सतीश साखळकर, उमेश देशमुखसह हजारो शेतकऱ्यांना अटक केलेली आहे आणि या अटकेचा संघर्ष समिती निषेध करते. या पुढच्या काळामध्ये ये तो एक झाकी है, पिक्चर अभी बाकी है. आज आम्ही प्रतिकात्मक जरी रस्ता रोको आंदोलन केलं असलं तर या पुढच्या काळात जिल्ह्यामध्ये एकही महायुतीचा मंत्री आम्ही फिरू देणार नाही. त्याच्यावरती दगडफेक करू, लाल दिवेच्या गाड्या फोडू, रक्त सांडावं लागलं तरी बेहतर, मात्र हा महामार्ग रद्द झालाच पाहिजे. ही प्रमुख भूमिका घेऊन चाललेलं आंदोलन या पुढच्या काळात त्या संघर्ष पेटेल, ठिणगी पेटेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी महायुती सरकारची राहील.
छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालय म्हणजेच घाटे रुग्णालयातील परिचारिकांचे नोव्हेंबरचे वेतन अद्याप मिळालेलं नाहीये. त्यामुळे शासकीय परिचारिका संघटनेनं आज काम बंदचा इशारा केलाय. कर्करोग आणि सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल येथे 1300 परिचारिका रुग्णसेवेचे कार्य करतात, तर महिन्याच्या 5 तारखेला त्यांचं वेतन होतं, परंतु यातील काही परिचारकांना अजूनही वेतन मिळालेलं नाहीये. त्यामुळे या परिचारकांनी आजपासून काम बंदचा इशारा दिलाय.
माननीय अधिष्ठाता डॉक्टर सुक्रे सर हे या संस्थेचे प्रमुख आहे. त्यांचं काम पण चांगलं आहे, परंतु जे खालचे लोक म्हणजे प्रशासकीय अधिकारी वगैरे काल यांनी जी उडवाउडीची उत्तरं दिली आणि आम्हाला असा विश्वास नाही वाटला की 2 दिवसात आपला पगार होईल, परंतु त्यांनी आम्हाला आंदोलन करण्यास भाग पाडलेले आहे. आंदोलन करायला आम्ही तयार नसतो. असं नाही आहे की 5 तारखेपर्यंत पगार झाले नाही आणि आम्ही आंदोलन केले. आज 18 तारीख आहे, 18 तारखेला सुद्धा पगार नाही, अजून 2 दिवस पगार नाही. ख्रिसमस सारखा सण 3-4-5 दिवसावर येऊन ठपला असताना लोकांनी कर्ज काढायचं किती, आणि म्हणून हे आंदोलन करावं लागलेले. जर आम्हाला 2 दिवसात पगार झाला नाही तर मात्र आम्ही पुन्हा बेमुदत आंदोलन करू.
आता स्थगित केलंय ना आंदोलन?
आंदोलन आता आम्ही स्थगित केलेलं आहे आणि ताबडतोब आमच्या परिचारिका ड्युटीवर गेल्या.
नाही, पगाराची आतापर्यंत कुठलेही प्रॉब्लेम आलेले नाहीत, परंतु यावेळेस आपण जे म्हणालो की रिक्त पदं जे भरलेले आहेत आपण, तर ते रिक्त पदं भरल्यामुळं मग आपल्याला वेतनासाठी थोडासा निधी कमी पडलेला आहे. परंतु वरिष्ठ स्तरावर लवकरात लवकर म्हणजे आज दुपारपर्यंत देतील असं मला कळवण्यात आलेलं आहे.
तुम्ही चिठ्ठीमुक्त घाटी केली आहे, त्याचप्रमाणे आता सर्व जे कर्मचारीपासून तर अधिकाऱ्यापर्यंत सर्वांची पगार एकाच दिवशी आणि एकाच सोबत व्हावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतात.
हो, बरोबर आहे. आम्ही सर्वांचेच पगार 1 तारीख ते 5 तारखेच्या दरम्यान दर महिन्यात करतोच. ते संघटनेलाही मान्य आहे, ते आम्हाला आम्ही वेळोवेळी बैठकाही घेतो संघटनेच्या. परंतु यावेळेस मी जसं सांगितलं की नर्सेसचे पदं रिक्त जे होते ते भरलेत आणि त्यामुळं आपलं बजेट जे आहे तर ते थोडं 1 महिना अगोदर संपलेलं आहे. त्याची मागणी आपण केलेली आहे नोव्हेंबरमध्ये आणि ती होईल पूर्ण अशी मला आशा आहे.
ठाण्यातील एक महिला मॉर्निंग वॉकला गेल्यानं संतप्त पतीने आपल्या पत्नीच्या वडिलांना फोन करून पत्नी एकटी मॉर्निंग वॉकला गेल्यामुळं तिला तिहेरी तलाक देत असल्याचं सांगितलंय. या प्रकरणी पत्नीने तिच्या पतीविरोधात मुस्लिम महिला कायदा कलम 4 प्रमाणे ट्रिपल तलाकच्या कायद्याखाली गुन्हा दाखल केलाय. सध्या या प्रकरणी पोलीस गुन्हा नोंदवून पतीला नोटीस पाठवून पुढील तपास करीत आहेत.
महिला ही कौसा मुंब्रामध्ये राहणारी आहे. तिचं 27 जानेवारी 2024 रोजी लग्न झालं होतं. तेव्हापासून ती त्यांच्या मिस्टरांकडे कुर्ला येथे राहत होती, कुर्ला मुंबई येथे. ती आता प्रेग्नंट असल्यामुळे माहेरी कौसा मुंब्रा येथे आली होती. ते 10 तारखेला सकाळी मॉर्निंग वॉकला बाहेर गेली असताना 7:30-8च्या दरम्यान तिच्या मिस्टरांचा तिला फोन आला आणि कुठं आहे म्हणून विचारणा केली. तिने सांगितले मी बाहेर मॉर्निंग वॉकला आलेली आहे आणि एकटीच आहे. एकटीच आहे असं सांगितल्यावर त्याला राग आला. तो बोलला मला आत्ताच्या आता तू कुर्ल्याला परत ये. परंतु तो बोलले मी या अवस्थेत कुर्ल्याला परत येऊ शकत नाही. मग त्याने फोन ठेवला आणि थोड्या वेळानंतर ती महिला पुन्हा आपल्या आईवडिलांच्या घरी परत आली. घरी आल्यानंतर परत तिच्या पतीचा तिला परत फोन आला आणि तिला सांगितलं की तू स्पीकर ऑन कर. मग तिने स्पीकर ऑन केला आणि परत त्याने विचारले की घरामध्ये कोण कोण आहे आता. ती बोलली की माझे आई वडील घरामध्ये आहे आणि मी आहे. ठीक आहे बोलले, स्पीकर ऑनच ठेव. आणि तो त्याने तिकडनं बोलायला सुरुवात केली. त्याने सांगितले की मैं तुम्हारे बेटी को तलाक देता हूँ, मैं तुम्हारे बेटी को तलाक देता हूँ, मैं तुम्हारे बेटी को तलाक देता हूँ, असं त्याने 3 वेळा तिच्याशी बोलला आईवडिलांच्या समोर आणि त्याने फोन ठेवला. त्यानंतर त्या महिलेने त्या आईवडिलांना सदर गोष्ट तर डायरेक्ट ऐकलेली होती. त्याच्या शेजारी काकांना यांना पण सांगितली आणि लगेच पोलीस स्टेशनला आले. त्यांनी ते रेकॉर्डिंग आम्हाला पोलिसांना ऐकवली आणि आमची तक्रार दाखल करा असं त्यांनी सांगितल्यावर आम्ही त्यांच्या म्हणल्याप्रमाणे डायरेक्ट तक्रार दाखल केलेली आहे आणि आता पुढील तपास सुरू आहे.
कुठले कायदे आपण त्यामध्ये दाखल केलेले आहे, कुठले कलम लावलेले आहे आणि कशा पद्धतीनं पुढचा तपास सुरू आहे, नवऱ्याला काय समन दिलेले आहे का?
आम्ही मुंब्रा पोलीस स्टेशनला BNS 351(4) व मुस्लिम महिला कायदा कलम 4 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि 13 तारखेला त्यांच्या पतीला बोलून BNS 35(3) प्रमाणे त्याला नोटीस सुद्धा अदा केलेली आहे. आता पुढील तपास सुरू आहे.
आपल्या माध्यमातून त्या परिवाराला काय आव्हान असेल, जसं छोट्या छोट्या गोष्टींनी जे आव्हान जे भांडणं करतात ऑफिसमध्ये, कशा पद्धतीने परिवारामध्ये राहावं, ही जी छोटी छोटी गोष्ट म्हणजे पोलीस स्टेशनला राहतं ते कसं राहावं त्याच्यामध्ये?
तर प्रत्येकाचं ते वैयक्तिक बाब आहे. आपण परिवारामध्ये राहत असताना एकमेकांना सांभाळूनच राहायचं असते, एकमेकांना समजून राहायचं असते. परंतु आपल्यावर झालेला अन्याय हा पण सहन करायचा नसतो. त्या महिलेने केला नाही, त्याप्रमाणे आपल्याला जर अन्याय होत असेल तर त्याला वाचा फोडावी, त्याच्या विरोधात तक्रार दाखल करावाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
अजित पवार यांच्या पुतळ्याला जोडे मारू नका, अपशब्द वापरू नका, आपल्या भावना शांततेत व्यक्त करा असं आवाहन छगन भुजबळ यांनी आपल्या समर्थकांना केलंय.
तुमच्याद्वारे मला एवढंच लोकांपर्यंत पहिल्यांदा कळवायचं, मी मागचे 2 दिवस सांगतो आहे की कुणीही अजितदादा पवार यांना जे चप्पल मारणे, त्यांच्या त्या बॅनर लावून किंवा अद्वा तद्वा शब्द वापरणे, कृपया हे काहीही करू नये. आतापर्यंत जर कोणी केलं तर ठीक आहे, पण आता याच्या पुढे जे कोणी करतील त्याचा अर्थ ते आमच्या समता परिषदेचे सभासद नाही, काय ते कोणीतरी वेगळे असतील, असं मी आताच तुमच्याद्वारे जे आहे सगळ्यांना सांगू इच्छितो. कारण आपलं जे काही तुमचं जे काही राग असेल, दुःख असेल, ते व्यक्त करण्यासाठी माझी तुम्हाला काही मनाई नाही, परंतु ती चांगल्या सुसंस्कृत शब्दामध्ये आणि कृतीमध्ये व्यक्त झाली पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे.
हेच उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना म्हणत होते की एकतर मी राहील नाहीतर तुम्हाला संपवेल, मात्र जो दुसऱ्याला संपवण्याची भाषा करतो नियती त्याला संपवते, असा टोला आमदार राम कदम यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय.
हे श्रीमान उद्धव ठाकरे आहेत जे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणत होते, एक तर मी राहीन नाही तर तुम्हाला संपवेन. आणि जो दुसऱ्याला संपवण्याची भाषा करतो तर नियती त्याला संपवत असते, हे आपण पाहिलं. आणि आज त्याच उद्धव ठाकरेंना घालील लोटांगण वंदिन चरीन, डोळ्यानं पाहिन रूप तुझे असं म्हणत फुलांचा पुष्पगुच्छ घेऊन देवेंद्रजींच्या दारावर जावं लागलं. तर त्याच्यामुळे अहंकार ना त्रेतामध्ये रावणाचा टिकला ना द्वापारमध्ये कंसाचा टिकला. त्याच्यामुळे अहंकार माणसाला मारत असतो हे आपण पाहिलंय. पण आमची विनंती आहे उद्धव ठाकरेंना की तुम्हाला कधी सावरकरांबद्दल आता प्रेम अचानक कसं काय उत्पन्न झालं? मागची 5 वर्ष राहुल गांधी सावरकरांचा अपमान करतोय, त्यावेळेस तुमचं सावरकरांचं प्रेम तुम्हाला आठवलं नाही, आता अचानक आठवलं. म्हणजे सरडा जसा क्षणाक्षणात रंग बदलतो तसं हे रंग श्रीमान उद्धव ठाकरे बदलतात. आता नेहरूंना पण सोडायचं नाही आहे ना, आणि सावरकरांना आता पकडायचं, नेमकं काय? त्याच्यामुळे ही उबाठा ही कन्फ्यूज पार्टी.
नक्कीच आज बऱ्याच टीका टिप्पणी त्यावरही होते. 6 दिवसांचं अधिवेशन आहे, तिसरा दिवस आहे.
खाते वाटप करणं हा सर्वस्व अधिकार आदरणीय मुख्यमंत्र्यांचा आहे, पण जे ऐकायला मिळतं त्या बातमीवरून आज संध्याकाळी उशिरापर्यंत किंवा उद्या पूर्णपणे खाते वाटप झालेलं असेल. त्या पद्धतीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना गुंतवण्याचा प्रयत्न होता, कशा पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांना अडकवण्याचा प्रयत्न होता, आणि हे प्रयत्न कोण करत होता? कोण होतं त्यावेळेस मुख्यमंत्री?
हे जे घालील लोटांगण वंदन चरण हे जे काल गेले होते ना देवेंद्रजींकडे, तेच मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याच आदेशाने हे सगळं घडत होतं. तर त्याच्यामुळे नियती बरोबर प्रत्येकाला आपली जागा दाखवत असते.
अजित पवारांविरोधात जोडे मारो आंदोलनामुळे राष्ट्रवादी नेते आक्रमक झालेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी ओबीसी कार्यकर्त्यांना इशारा दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेसने आता जशास तसं उत्तर देण्याच्या तयारीत असल्याचं यावेळी ते म्हणालेत. नको ते उद्योग करू नका, नाहीतर परिणामांना सामोरं जावं लागेल, अशा शब्दात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी कार्यकर्त्यांना सुनावलंय.
भुजबळ साहेबांना त्यांच्या आयुष्यामध्ये जेवढ्या मोठ्या संध्या मिळाल्या तेवढी संधी आजपर्यंत कुठल्याही ओबीसी नेत्याला या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळालेली नाही. ही गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही निदर्शनं करत असता, ज्या दादांनी तुम्हाला या ठिकाणी मोठं करण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये केलं, तुम्ही त्यांचं बॅनर लावून चपला मारण्याचं काम दादांच्या फोटोवरती करता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आणि या पद्धतीने तुम्ही जर करत असाल तर त्याचा रिप्लाय देखील आम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला म्हणाल तिथं महाराष्ट्रामध्ये देऊ शकतो. कारण एकटे भुजबळ साहेब काय ओबीसीचे लीडर नाहीत. दादांना 10 मंत्रिपदं या ठिकाणी मिळाली, त्यातले 4 ओबीसींना दादांनी मंत्रिपदं दिलेली आणि सगळ्या महायुतीमध्ये साधारण 15 ओबीसीच्या नेत्यांना या ठिकाणी मंत्रिपदं मिळालेली आहेत. म्हणजे याचं प्रमाण जर आपण बघितलं तर किती मोठ्या प्रमाणामध्ये दादांनी या ठिकाणी आमदारांना ही संधी दिलेली आहे, एका मुस्लिमाला देखील संधी दादांनी या ठिकाणी दिलेली आहे. परंतु हे करत असताना निदर्शनाच्या माध्यमातून तुम्ही वेगळी भूमिका जर मांडत असाल, तुमच्या मुलाला 2 महिन्यापूर्वी पंकजला या ठिकाणी दादांनी विधान परिषदेवरती आमदार केले, तुम्ही कशाला बाकीच्या गोष्टी सांगताय आणि सगळंच तुम्हाला घरामध्ये पाहिजे का? यामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही कार्यकर्ते ज्या पद्धतीने वागत असतील तर त्या पद्धतीचं उत्तर पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याला दिल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्ही उगाच नाही ते उद्योग करू नका, नाहीतर त्याचे परिणाम तुम्हाला विनाकारण भोगावे लागतील, हे मी स्पष्टपणे तुम्हाला आज सांगू इच्छितो. आणि दादांच्या बाबतीमध्ये तुम्ही हे चपला मारून वगैरे हे जे बाकीचे उद्योग करताय हे असले उद्योग करू नका. तुम्हाला या ठिकाणी चांगली वॉर्निंग देतोय, थोडं लक्षात ठेवा तुम्ही, त्याच्या पद्धतीने उत्तर तुम्हाला दिलं जाईल.
कशा प्रकारे उत्तर दिले जाईल भाऊ? आपण जे म्हणताय ते वॉर्निंग आहेत त्यांना.
नाही नाही, उत्तर देण्याचे बरेच प्रकार आमच्याकडे आहेत, त्यामुळे आम्ही कसं उत्तर देऊ शकतो हे त्यांना देखील माहिती आहे. त्यामुळे आपलं त्यांनी त्यांच्या हिशोबामध्ये राहावं आणि उगाच नाही ती निदर्शनं करायची आणि आपली काहीतरी भूमिका मांडायची. इतकं आयुष्यामध्ये त्या भुजबळांना दादांनी पवार कुटुंबियांनी दिले ते कधी न संपणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आणि ओबीसीच्या नावाखाली स्वतःची दुकानदारी करू नका.
ओबीसी नेते बरेच आहेत महाराष्ट्रामध्ये, हे एकटे काय ओबीसीचे नेते नाही आहेत.
नवी मुंबईतील APMC बाजारात सध्या विविध प्रकारचे सफरचंद दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. सध्या बाजारात अफगाण सफरचंद दाखल झालेत. मार्गशीर्ष महिना सुरू असल्यानं या सफरचंदांना मोठी मागणी आहे. पहिल्यांदा या सफरचंदाचे भाव जास्त होते, मात्र आता दर कमी झाले असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. तर किरकोळ बाजारामध्ये 120 ते 150 किलोने हे सफरचंद विकले जात आहेत. मात्र बाजारामध्ये खरेदीसाठी नागरिकांची गर्दी देखील मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते.
एप्पल का भाव अभी बॉक्स मिलेगा आपको ये 850 रुपये करके. ये अफगान है, अफगान.
कौन सा? पहले से भाव ज़्यादा है कि कम?
कम है अभी फिलहाल पहले से.
अभी मार्गशीर्ष चालू है तो उसकी वजह से कुछ फल में फर्क पड़ा है क्या?
जी. फर्क पड़ा है ना भाई.
कितने रुपए से फर्क?
पहले ये 950, 1000 रुपये था, अभी 850, 800 रुपये करके है.
एक किलो कितने का था?
एक किलो आपको बाहर मिलेंगे 150 रुपये तक, 120 से लेकर 150 तक बाहर मिलेंगे आपको.
तो अभी बहुत फर्क आया है.
बहुत फर्क आया है पहले से.
लोग आ रहे?
आ रहे ना.
खरीप हंगामातील पिकांची काढणी केल्यानंतर आता शेतकरी रब्बी हंगामाकडे वळलाय. शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात पेरणी केलेला मका पीक सध्या डोलू लागलाय. शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात मका पिकाची लागवड केली आहे. या मका पिकावर सध्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येतोय, त्यामुळे शेतकरी राजा सध्या हवालदिल झाल्याचं पाहायला मिळतंय.